नमस्कार मित्रांनो, माहिती कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पूर्वीच्या व्हिडिओमध्ये जसं की आपण बघितलं होतं, नमो शेतकरी योजनेसंदर्भातील जो काही निधी आहे तो निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली होती आणि त्या संदर्भातील एक जी आर आपण प्रसिद्ध केलेला गव्हर्नमेंटने बघितलेला आहे. परंतु त्या व्हिडिओमध्ये आपण कुठलीही डेट कन्फर्म केलेली नव्हती आणि आपण सांगितलं होतं की जे काही डेट येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या संदर्भात काहीतरी माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, कृषी मंत्री दत्ता भरणे मामा यांनी स्वतः मीडियाशी बोलताना सांगितलेलं आहे की येत्या मंगळवारी म्हणजेच नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो काही एकोणीसशे बत्तीस कोटी रुपयाचा निधी जो आहे जो वितरित करण्यास मान्यता दिली होती त्याचं आता वितरण थेट डीबीटीद्वारे नऊ तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. येत्या नऊ तारखेला तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये शेतकरी नमो शेतकरी योजनेचे मिळणार आहेत. जे शेतकरी पात्र असतील अशा शेतकऱ्यांनी आपले अकाउंट आधार कार्डशी लिंक आहे की नाही चेक करून घ्यावे, जेणेकरून जेव्हाही डीबीटीद्वारे पैसे पाठवले जातील तुमच्या अकाउंटमध्ये पोहोचतील, अन्यथा तुम्हाला या योजनेपासून वंचित राहावं लागेल. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलवरती बघत असाल तर ही महत्त्वाची अपडेट तुमच्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना, शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.